नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसई विरार महानगरपालिकेमध्ये पत्रकार दिन उत्साहात साजरा. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नवीन कार्यालयाच्या वास्तूमध्ये व पालिकेने दिलेल्या पत्रकार कक्षामध्ये यंदा प्रथमच मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांनी दीप प्रज्वलन करून दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला यावेळी पुष्पहार घातला. तसेच प्रशासन पत्रकार मिळून काम केल्यास शहराचा चेहरामोरा बदलेल व शहराचा विकास योग्य प्रकारे होईल असे प्रतिपादन यावेळी आयुक्तांनी केले. याप्रसंगी आस्थापना विभागाचे प्रमुख उपायुक्त सदानंद पुरव, जनसंपर्क अधिकारी गणेश पाटील तथा तालुक्यातील प्रिंट व इलेक्ट्रॉनिक समाज माध्यमाचे प्रतिनिधी, पत्रकार पत्रकार प्रभाकर कुडाळकर, प्रवीण नलावडे, विजय गायकवाड, एम झाकीर, सुहास बिहाडे, प्रसाद जोशी, विजय खेतले, हनीफ पटेल, लक्ष्मणराव पाटोळे, आर आर सिंग, मच्छिंद्र चव्हाण, भालचंद्र होल, राजेंद्र शर्मा, रायन डायस, अरुण सिंग, व्ही पी सिंग, राज शर्मा, मोहन पाटील, शेहनाज शेख,सुनील घरत, विश्वनाथ कुडु तथा हिंदी मीडियाचे व यूट्यूब, साप्ताहिक, दैनिक सर्वांचे प्रतिनिधी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांनी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिवादन केले व त्यांना पुष्प अर्पण केले व पुढच्या वर्षी अत्यंत भव्य पद्धतीने पत्रकार दिन साजरा केला जाईल. त्याचबरोबर प्रत्येकाच्या घरी व कार्यालयात दर्पणकारांचा फोटो लावण्याची प्रतिज्ञा यावेळेस सर्व उपस्थित पत्रकारांनी केली व सर्वांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. शासनाच्या अधिकाऱ्यांच्या ज्या काही सुधारणा करायच्या असतील किंवा कामकाजात काही बदल करायचे असतील किंवा काही नवीन गोष्टी करायच्या असतील तर याचं सर्व मांडणी लेखणीच्या माध्यमातून आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून केली जाते. त्यामुळे शासन, प्रशासन आणि पत्रकार यांनी एकत्रितरित्या काम केलं तर नक्कीच सर्व शहराचा चेहरामोहरा बदलायला मदत होईल अशी मला या ठिकाणी खात्री वाटते. आणि वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील सर्व आपले प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंबहुना यूट्यूबची मीडिया असेल, या सर्वांचं चांगलं योगदान महापालिकेच्या कामकाजात सुधारणा होण्यासाठी किंवा सामाजिक प्रश्न हाताळण्यासाठी झालेलं आहे. यापुढे पण त्यांचं सहकार्य महापालिकेला आणि सर्व प्रशासनाला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि यूट्यूबची मीडिया असेल आणि सर्व आपले पत्रकार मंडळी बंधू भगिनी असतील, या सर्वांना पत्रकार दिनानिमित्त माझ्यातर्फे, महापालिकेतर्फे आणि सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात आलेला आहे आणि केवळ हा पत्रकार कक्ष उभा राहण्यासाठी माननीय आयुक्त साहेबांचं या ठिकाणी मोठं योगदान राहिलेलं आहे. कारण अनेक वर्षाच्या नंतर केवळ मनावर घेतलं असल्यामुळं वसई विरारमधल्या सर्व पत्रकारांना एक मोठी भव्य अशी वास्तू या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आणि आपल्याला सर्व की याच पत्रकार कक्षामध्ये पहिला पत्रकार दिन हा साजरा झालेला आहे. त्याबद्दल आपण सर्वांच्या वतीनं, सर्व पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी आयुक्त साहेबांचं मनपूर्वक आभार मानूया, त्यांचे धन्यवाद मानूया. कारण आयुक्त साहेबांची बदली होऊ शकते, आयुक्त साहेब जरी या ठिकाणावरून गेले तरीही आयुक्त साहेबांनी नाही नाही शेवटी हा अधिकारी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत. आयुक्त साहेब कुठेही जेव्हा असतील साहेब तुम्ही आमच्या निश्चित स्मरणात असतात. कारण तुमची प्रत्येक, कारण ही वास्तू जेव्हा बघाल त्यावेळेस तुमचं नाव आमच्या प्रत्येक पत्रकारांच्या ओठावरती असेल. त्याबद्दल तुम्ही आलात, कामातला काम काढून वेळ काढून या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. असंच आमच्यावर आम्हाला सहकार्य ठेवा ही अपेक्षा व्यक्त करतो.